जागतिक युवा कौशल्य विकास दिनाचे औचित्य साधून स्पर्धा परीक्षा पुस्तकांचे विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात वाटप. जागतिक युवा कौशल्य विकास दिनाचे औचित्य साधून गडचिरोली येथे कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता माहिती व मार्गदर्शन केंद्रातर्फे आयोजित स्पर्धापूर्व प्रशिक्षण कार्यक्रमातील उमेदवारांना प्रमाणपत्र व स्पर्धा पुस्तकांचे वितरण गडचिरोली जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा, गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त योगेंद्र शेंडे उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारासाठी विनामूल्य स्पर्धापूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत असतो.